मित्रांनो, शेतकऱ्यांचा एकच आवाज, M S P guarantee bill हवंच. पण सरकार म्हणतं एवढं सोपं नाही. शेतकऱ्याला हमीभाव देणं हा त्यांचा हक्क आहे का, की संपूर्ण अर्थव्यवस्थेवरचं ओझं? हा प्रश्न आज देशासमोर उभा आहे. आज आपण समजून घेणार आहोत एम एस पी म्हणजे नक्की काय, M S P guarantee बिलची मागणी का होतीये, याचा शेतकऱ्यांना आणि देशाला फायदा तोटा काय, आणि सरकार राजकीय पक्ष यावर कोणती रणनीती आखतायत. तर एम एस पी म्हणजे काय? एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजे सरकार काही निवडक पिकांना किमान किंमत ठरवून देते. जर बाजारभाव कमी पडला तर सरकार त्या पिकांची खरेदी या किमतीला करते. याचा उद्देश शेतकऱ्यांना हमीभाव देणं, बाजारातील चढ उतारांपासून संरक्षण देणं. M S P guarantee bill काय मागणी आहे? तर आज शेतकरी म्हणतात एम एस पी फक्त कागदावर नको, तर कायद्याने बंधनकारक असावी. म्हणजेच व्यापारी, खरेदीदार सगळ्यांनी एम एस पी पेक्षा कमी दराला खरेदी केली तर ती गुन्हा मानली जावी. यालाच म्हणतात M S P guarantee bill. शेतकऱ्यांचा युक्तिवाद, पिकांना बाजारभाव नेहमी एम एस पी पेक्षा कमी मिळतो. हमीभाव असेल तर शेतकरी फायदेशीर होईल, शेतकरी आत्महत्या थांबतील, उत्पादनाचा खर्च भागवून शेतकऱ्याला किमान नफा मिळेल. म्हणजेच एम एस पी गॅरंटी शेतकऱ्यांना सुरक्षिततेचा कवच आहे.